जय श्रीराम. आता ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत ते नैमिषारण्यामध्ये असलेलं अत्यंत जागृत भगवान शंकराचं देवस्थान, ज्याला रुद्रावर्त तीर्थ असं म्हटलं जातं. आणि गोमती नदीच्या काठावरती तुम्ही हे समोर कुंड बघताय. या कुंडामध्ये भगवान शंकराचं शिवलिंग आपल्याला दिसत नाही, ते पाण्यामध्ये गुप्त आहे आणि इथं समोर नंदी आहे. याचं महत्व आत्ताच पंडितजींनी आपल्याला सांगितलेलं आहे की या कुंडामध्ये आता एक जण बेलपत्र सोडा, हे बेलपत्र जर इथं सोडलं तर ते भगवान शंकरांनी जर घेतलं तर ते असं बुडाला पाण्याच्या जाताना आपल्याला दिसत आहे. असा अलौकिक महिमा या कुंडाचा आहे. दुसरं अजून तुम्हाला उदाहरण देते. आता याच कुंडामध्ये जर तुम्ही फळ सोडलं तर ते फळ जर भगवान शंकराला समर्पित असेल तर ते तुम्हाला प्रसाद म्हणून ते वरती आपोआप आल्याशिवाय राहत नाही. आपण बघूया, आता फळ सोडलेलं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघितलं, बेलपत्र हलका आहे, ते सोडलं तर बुडाला जातंय आणि फळ सोडलं तर ते भगवंताचा प्रसाद म्हणून ते वापस येतंय. भगवान शंकर महाराज की.